हो नमस्कार शेतकरी बंधूंनो आज आपण सर्व इथं आलेलो आहोत हायटेक शेतीचा नवा हुंकार या जैनिरी जैनिल येथे सुरू झालेल्या कृषी महोत्सवामध्ये भाग घेतलेला आहे इथं आपण आमच्या बॅक साईडला जर बघितलं मागच्या बाजूला तर इथं आपण सर्व वेगवेगळ्या केळीच्या जाती लावलेल्या आहेत भारतीय केळी भारतीय केळी का तर त्यांचं उगम हा भारतातला आहे त्यामुळे आपण त्यांना भारतीय केळी म्हणतो या सर्व कल्चर तंत्रज्ञानाचा वापर करून आपण इथं रोपं बनवलेली आहेत त्यामध्ये सर्वात प्रथम आपण बघितली असेल तर पहिला वरायटी, वरायटी जी आहे ते इलाकी व्हरायटी जी खाण्यासाठी खूप चवीला गोड असते साधारणतः बारा महिन्याचा कालावधी असतो त्या व्हरायटीचा दो दुसरी व्हरायटी जी आहे ती लाल केळी सर्वांचं सा म बघण्याचं एक महत्त्व हे आहे की केळी कारण लाल, लाल केळी अजून कोणी बघितलेली नाही बहुतेक महाराष्ट्रीय शेतकऱ्यांनी तिचा कालावधी साधारणतः चौदा महिन्याचा असतो चा चौदा ते सोळा महिने एक वीस बावीस किलोपर्यंत वजन मिळतं आणि ती ज्यांना पोटाचे विकार आहेत शुगर आहेत या पेशंटला डॉक्टरसुद्धा रिकमेंड करतात तर ते एक दृष्ट्या त्याला खूप महत्त्व आहेत नंतर नेंद्रन व्हरायटी एक आहेत नेंद्रन व्हरायटी स्पेशली वेपर्स बनवण्यासाठी वापरली जाते जे आपण मार्केटमध्ये पिवळ्या रंगाचे वेपर्स बसतो हे वेपर्स या नेंद्रन ह्या जातीचे बनवलेले असतात त्यानंतर कर्पूरवल्ली व्हरायटी आहेत बंथल व्हरायटी एक लावलेली आहेत बंथल व्हरायटी कच्च्या केळीची भाजी करण्यासाठी प्रसिद्ध आहे वेस्ट बंगाल ओरिसा आणि काही कोस्टल बेल्ट जो आहेत या भागामध्ये लग्न समारंभ असू द्या तुमचे पूजापाठ असू द्या त्या प्रत्येक ठिकाणी ती केळीचा भाजी ही महत्त्वाची मानली जाते नंतर पुवन व्हरायटी आहेत पुवन व्हरायटी ही खाण्यासाठी खूप चविष्ट असते आणि तिला खूप सुवास येतो आणि आपच्या मागच्या बाजूला जी व्हरायटी बघत आहात आपण ही ग्रँडनाईन व्हरायटी ग्रँडनाईन ही व्हरायटी सर्व शेतकऱ्यांना माहिती जाय जे जी, जी नाईन म्हणून आपण तिचा उल्लेख करत असतो या सर्व जातीची लागवड आपण अठरा मे दोन हजार चोवीस रोजी लागवड केलेली आहे आजच्या तारखेला आपले बरोबर सात महिने आठ दिवस या व्हरायटीला पूर्ण झालेले आहेत पण या सात महिने आठ दिवसामध्ये आपण लागवड केलेली आहे यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के ही निसवड पूर्ण केळीची झालेली आहेत का निसवण झाली गादीवाफावरती आपण लागवड केलेली आहे डबल लॅटरल दिलेले आहेत डबल लॅटरल का दिल्या कारण झाडाच्या एका बाजूने जर ड्रीप संच बसवलेला हो असेल तर पन्नास टक्के मुळा या कार्यक्षम राहतात आणि पन्नास टक्के मुळा पावसाळा गेल्यानंतर या पाण्याअभावी अकार्यक्षम होतात म्हणून दोघं बाजूने मुळा दिल्यामुळे पाणी दिल्यामुळे काय होतं की दोघं बाजूने खताचं व्यवस्थापन करता येतं पाणीसुद्धा कमी लागतं आणि चारही बाजूच्या मुळा या कार्यक्षम राहतात परिणामी झाड सुदृढ राहतं आणि त्याला सपोर्ट देण्याची आवश्यकता भासत नाही आपल्याला पन्नास टक्के प्लॉटमध्ये आपण प्लॅस्टिक मल्चिंगचा वापर केलेला आहे प्लास्टिक मल्चिंग आणि विदाऊट मल्चिंग याचा आपण फरक दाखवलेला आहे मल्चिंगचा वापर केल्यामुळे आपल्याला निंदणीचा त्रास जो आहे किंवा निंदणीसाठी जी मेहनत घ्यावी लागते ते कमी होते जास्त पावसापास जास्त पाऊस पडला तर जमिनीमध्ये जे अन्न घटक आपण दिलेले आहेत ज्याचा निचरा होऊन जाणार आहेत ते निचरा होऊन जाण्यापासून आपण बचाव करतो जास्त उन्हापासून आणि थंडीपासून सुद्धा आपण त्या मल्चिंग पेपरमुळे बचाव करू शकतो एकंदरीत जर बघितलं तर प्लॅस्टिक मल्चिंगमुळे एवढं सर्व तुमचे फायदे होत आहेत त्या व्यतिरिक्त पाण्यामध्ये बचत होते कारण इव्हॅपोरेशन लॉसेस कमी होतात आणि साधारणतः पंचवीस दिवस केळी ही लवकर हार्वेस्टिंगला येते ख अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण काटेकोरपणे करू शकतात शंभर टक्के खतं ही आपण ड्रिपच्या माध्यमातून दिलेले आहेत बेसल डोस कोणताही दिलेला नाही त्यामुळे आपण आपण मागच्या बाजूला बघू शकतो की सर्व केळी जी आहेत ही निसवण झालेली आहेत यामध्ये केळी ही निर्याक्षण केळी कशी बनवायची निर्यातीसाठी प्रोत्साहन कसं द्यावं आणि ती केळीची गुणवत्ता कशी आपल्याला टिकवून ठेवायची आहेत यासाठी आपण इथं प्रात्यक्षिक पण शेतकऱ्यांना दाखवत आहोत त्यामध्ये सर्वप्रथम आपण बर्ड इंजेक्शन केलेलं आहे बर्ड इंजेक्शन केल्यामुळे थ्रिप्स या कीटकाचा कंट्रोल होतो त्यानंतर केळफूल बाहेर आल्यानंतर त्यावरती आपण स्प्रेंग घेतो इमिडा फ्लोफ्रिडचे ज्यामुळे फ्लो फ्लोरेट्समध्ये जे सेकंडरी रस्टिंग थ्रिप्स राहतात ते पण आपण कंट्रोल करतो फ्लोरेट्स काढले जातात प्रत्येक केळीला टोकावरती फूल असतं छोटंसं फूल ते फूल काढलं जातं फ्लोरेट्स काढले जातात या पिक्चरमध्ये आपण बघू शकतात की कशा पद्धतीने आपण याचे फ्लोरेट्स काढलेले आहेत अशा पद्धतीने प्रत्येक केळीच्या टोकावरती जे फूल असतं ते फूल आपण काढलेलं आहे त्यानंतर हँड केळी या केळीच्या घडाला साधारणतः दहा बारा तेरा पंधरापर्यंत वेगवेगळ्या फण्या पडतात वातावरणानुसार आपण प्रत्येक ठिकाणी आठ किंवा नऊ फण्या मेंटेन करतो त्यानंतर दोन फण्या काढून शेवटच्या केळ्याला दोन केळी मेंटेन ठेवतो आणि त्यानंतर केळफूल काढायचं हे झाल्यानंतर या ठिकाणी एज टॅगिंग लावलं जातं आपण बघू शकतात प्रत्येक केळीला आठवड्यानुसार कोणत्या आठवड्यात ती केळी निसवली आहे त्यानुसार कुठं हिरवी रिबीन लावलेले आहेत कुठं ब्लॅक कलरचे आहेत कुठं ब्लू कलर आहेत कुठं येलो कलर आहेत कुठं कलर, व्हाईट कलरची रिबीन लावले आहेत ही रिबीन का लावायची असते कारण जागतिक बाजारपेठेमध्ये बारा आठवड्याची केळी ही कापणी केली जाते का बारा आठवड्याची केळी कापली जाते के कारण सर्व केळीला एकाच वेळेस पिकणे पिकायला पाहिजे आणि एकाच वेळेस एकसारखा कलर यायला पाहिजे जर आपण एका बॉक्समध्ये किंवा एका ट्रक लोडमध्ये अकरा बारा तेरा चौदा आठवड्याची केळी जर कापणी केली तर तिला एकसारखा पिवळा धम्मक कलर येत नाही कोणती केळी लवकर पिकणार कोणती केळी उशिरा पिकणार मग जी केळीची मागणी आपल्याला करायची आहे म्हणून आपण त्याला एज टॅगिंग लावलेलं ला। आहे त्यानंतर त्याला ब्लू कलरची स्कर्टिंग बॅग लावलेली आहे स्कर्टिंग बॅगच्या मध्ये आतमध्ये आपण पर लावलेले आहेत कारण स्कर्टिंग बॅग का लावायची आहेत धूळ उष्णता म्हणजे तापमानातील रेस जे म्हणतो आपण ते रेसपासून संरक्षण व्हावं कमी थंड ज्यावेळेस टेम्परेचर डाऊन होतो त्यावेळेस थंडीपासून संरक्षण व्हावं कीटकांपासून संरक्षण व्हावं यासाठी स्कर्टिंग बॅग लावायची आहे जेणेकरून आपल्या केळीची जी गुणवत्ता आहे ही, ही शेवटपर्यंत टिकून राहील यासाठी आपण स्कर्टिंग बॅगचा वापर केलेला के आहे आणि साधारणतः पुढील पंचावन्न ते साठ दिवसामध्ये ही केळी आपली कापणीला येणार आहेत म्हणजे लागवडीपासून जर तुमचं योग्य प्रकारे नियोजन असेल गादी वाफा डबल लॅटरल शंभर टक्के फर्टिगेशन व फ्रूट केअर मॅनेजमेंट जर असेल तर नऊ महिन्यामध्ये शेतकरीसुद्धा केळी कापणी करू शकतात आणि आपण जर आपल्या केळी पट्ट्यामध्ये जर बघितलं रावेरा यावल मुक्ताईनगर बऱ्हाणपूर काही आपला बडगाव चाळीसगाव परिसरामध्ये जे सर्व शेत जे शेतकरी पूर्ण टेक्नॉलॉजी जे टेक्नॉलॉजी फॉलो करतात ते नऊ महिन्यामध्ये साडेनऊ महिन्यामध्ये पूर्ण केळी कापणी करतात या केळी